नमस्कार मित्रांनो, मी शीतल राऊत. आपल्या इथे लवकरच आता 2024चे निवडणुकांचे निकाल लागणार आहेत आणि ठरणार आहे की कुठला पक्ष आपल्या देशावर राज्य करणार आहे. आता मी राज्य करणार आहे याच्यासाठी म्हणतेय कारण समाजकारण तर कोणीच करत नाही आणि फक्त आणि फक्त सत्तेसाठी ही लोक प्रयत्न करत असतात. सगळे पक्ष, लोक, राजकारणी लोक हे सत्ता खुर्ची मिळवण्यासाठीच प्रयत्न करत असतात. लोकांचा कुणीही विचार करत नाही. म्हणून आपण म्हणू शकतो की हे एक राज्य आहे आणि जी सरकार होईल ती आपल्यावर राज्य करत असते. वरती काय चालतं काय नाही, श्रीमंत लोक आणि हे राजकारणी लोक काय करतात हे आपल्याला काहीही कळत नाही. त्यांचे गेम आपल्याला कळत नसतात. म्हणजे सध्याची उदाहरणं घ्यायची झाली तर ललित कला केंद्रामध्ये घडलेला प्रकार असो, FTIIमध्ये घडलेला प्रकार असतो, मणिपूर मधली घटना असो किंवा आता जो पुण्यामध्ये ॲक्सिडेंट झाला तो असो किंवा मग अशा अनेक घटना, मुंबईमध्ये होर्डिंग पडलं त्याची घटना असो, ह्याचं काय होतंय, काय निकाल लागतो याचा, काहीच लागत नाही. आणि आपणही हळूहळू विसरून जातो कारण प्रत्येकाला आपली कामं असतात. आपण त्या गोष्टीच्या मागे लागू शकत नाही हे त्यांनाही माहिती आहे आणि म्हणून आपल्याला म्हणजे मूर्ख बनवलं जातं इथे. आणि जसं मोदीजी जेव्हा आले होते आपल्या इथे पंतप्रधान झाले होते तेव्हा त्यांनी म्हटलं होतं त्यांची सरकार असताना, म्हणजे आहे आत्ता अजूनही, तर ते म्हणत होते आधी की आपण डिजिटल सगळं करूया आणि पारदर्शकता ठेवूया, भ्रष्टाचार पूर्णपणे संपूया. आणि मग त्यांच्यावर आता आरोप लागतायत की चंदे पे धंदा वगैरे होतोय, चंदा त्यांना मिळतोय आणि जे काही त्यांनी स्कॅम केले. आणि आत्ता सध्या जे काही वातावरण जर तुम्ही म्हणजे कुठल्याही पक्षाचा मी आहे असं न्यूट्रल वेनी बघण्याचा त्याकडे प्रयत्न केला तर आपल्याला दिसेल की परिस्थिती खूपच भयंकर आहे आणि कुठलीही पारदर्शकता इथे दिसत नाही. आणि मोदीजी पण कुठल्याही एवढे आरोप त्यांच्यावर होत असताना ते मीडियासमोर येऊन बोलत नाहीयेत. तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि आपल्याला त्यातलं काहीच कळत नाही की काय घडतंय. जो कोणी येईल आपल्याला आश्वासनं देईल आणि आपण त्याच्या मागे जातो कारण आपल्याला असं वाटतं की ठीक आहे बाबा, हा तरी काहीतरी करेल, तो तरी काहीतरी करेल आणि आपण बिचारे मागे मागे पळतो. आपण फक्त प्यादे आहोत, आपण फक्त मेंढरं आहोत. तर आज आपण त्याच आशयाची कविता ऐकणार आहोत. ही कविता आहे विठ्ठल वाघ यांनी लिहिलेली. वऱ्हाडी कवी आहेत, सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांच्या बऱ्याच कविता या संदर्भात आहे. तर विठ्ठल वाघांची कविता आज आपण ऐकणार आहोत, मेंढरं. चला ऐकूया.
आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. वार वायदन सुटे आम्ही कावरे बावरे. वार वायदन सुटे आम्ही कावरे बावरे. नेता नेतो म्हणे पार आम्ही त्याच्या मांग सारे. नेता नेतो म्हणे पार आम्ही त्याच्या मांग सारे. गोळ बोलीत भाकर दिसे रिकाम्या पोटाले. नाही कयत सहेद असते सर्पाच्या वटाले. नाही कयत सहेद असते सर्पाच्या वटाले. घर समजाव ज्याले तेच वारूय निंगाव. आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. आम्ही गरीब गरिबी कोणी म्हणते हटोतो. आम्ही गरीब गरिबी कोणी म्हणते हटोतो. पुनिवेच्या आशेवर आम्ही अवस काढतो. पुनिवेच्या आशेवर आम्ही अवस काढतो. वाट पाहून पाहून डोये भिजले थिजले. वाट पाहून पाहून डोये भिजले थिजले. गाय पन्हावली नाही मुके वासर निजले. गाय पन्हावली नाही मुके वासर निजले. मांग चालतो चालतो कुठी लागीच ना गाव. आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. ढोरासारखे कोंडले श्वास मोकळे झालेत. ढोरासारखे कोंडले श्वास मोकळे झालेत. वाटे फरदळ येतीन सोंगल त्या वावरात. पण दैवच वांझोट कशी टयनार माती. पण दैवच वांझोट कशी टयनार माती. पीक चांदण्याच याव तथी उलंगल्या राती. पीक चांदण्याच याव तथी उलंगल्या राती. ज्याले शेंदूर फासला निघे दगुळ थ्यो देव.
आम्ही मेंढरं मेंढरं याव त्यानं हकालाव. आम्ही मेंढरं मेंढरं याव त्यानं हकालाव. आता कवींनी यामध्ये समोरची ओळ जरा वेगळी लिहिली आहे, त्या काळानुसार आणि त्यांच्या मतानुसार लिहिली आहे. बाप लेक गाजतात, माय लेक गाजवतात. पण मी याऐवजी दुसरी ओळ घेते जी आजच्या परिस्थितीशी तंतोतंत जुळती आहे. हातावाले गाजवतात, फुलावाले गाजवतात. म्हणजे कोणी येऊ देत, कोणताही पक्ष येऊ देत, तो गाजवणारच आपलं. हातावाले गाजवतात, फुलावाले गाजवतात, आमच्याच कातळ्याचे सारे ढोल वाजवतात. आमच्याच कातळ्याचे सारे ढोल वाजवतात. रई लावतो लावतो घाम गळते गल्लीत. रई लावतो लावतो घाम गळते गल्लीत. हाती ताकाच पाणी लोणी लुटते दिल्लीत. हाती ताकाच पाणी लोणी लुटते दिल्लीत. आमच्याच आसवाले येते आमचीच किव. आमच्याच आसवाले येते आमचीच किव. आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. आम्ही मेंढर मेंढर याव त्यानं हकालाव. 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. तर मित्रांनो, ही कविता ऐकल्यावर मला नाही वाटत की मला काही बोलण्याची गरज आहे. तर तुम्हाला कविता कशी वाटली हे प्रतिक्रियांमध्ये नक्की कळवा आणि कविता आवडली असेल तर शेअर नक्की करा.